नमस्कार आपण पाहता स्टार टू महाराष्ट्र न्यूज मराठी नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर अंदरसुल येथील जीवन फर्निचर मॉलवर धाडसी दरोडा टाकत तांब्या पितळ्याच्या भांड्यांसह सा, इलेक्ट्रॉनिक साहित्य मिळून लाखोंचा ऐवज चोरी नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर अंदरसुल येथील जीवन फर्निचर या नावाने गृहोपयोगी वस्तूंचा मॉल असून या मॉलवर मध्यरात्रीच्या सुमारास पाच जणांच्या टोळक्याने धाडशी दरोडा टाकला आहे मॉलच्या रखवालीसाठी असलेले बशीर पठाण व काशीनाथ निकम या सुरक्षारक्षकांना चाकूचा दाग दाखवत चोरट्यांनी ठेवत मॉलच्या पाठीमागील बाजूचे शटर वाकवून आत प्रवेश करत शंभर किलो तांब्याची भांडी वीस किलो पितळची भांडी बारा टी व्ही संच कूलर सिलिंग फॅन मिक्सर इंडक्शन सेट यासह सिक्युरिटी कॅमेऱ्याचा डी व्ही आर देखील चोरी करण्यात आला आहे या दरोड्यात चोरीचे साहित्य नेण्यासाठी चोरट्यांनी छोटा ती पिकअप वाहनाचा देखील वापर केला असल्याची माहिती मॉल संचालक सुधीर सुराडे यांनी दिली आहे या घटनेचा पुढील तपास येवला तालुका पोलीस करीत आहे